नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 20 कणभर तीळ, कवयित्री लीलावती भागवत यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया कणभर तीळ या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकात पान नंबर 54 वरती कणभर तीळ कवयित्री लीलावती भागवत यांची ही कविता दिलेली आहे. कणभर तीळ या कवितेचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेऊया. प्रश्न पहिला, कोण ते लिहा. 1. तिळाला पाहून हसणारे, वाटाणा, फुटाणा व शेंगदाणा. 2. तिळाच्या बरोबर जाणारे, वाटाणा, फुटाणा व शेंगदाणा. 3. हलवा करणारी, ताई. 4. कणभर तीळ कवितेच्या कवयित्री लीलावती भागवत. प्रश्न क्रमांक 2, का ते लिहा. 1. वाटाणा, फुटाणा व शेंगदाणा तिळाला हसू लागले कारण भरभर चाललेल्या कणभर तिळाचा मणभर नखरा होता. 2. वाटाणा, फुटाणा व शेंगदाणा तिळाबरोबर निघाले कारण एवढ्या घाईने तीळ कुठे जातोय हे त्यांना पाहायचे होते. 3. ताई रुसून बसली कारण हलवा बनवण्यासाठी तिच्याकडे तीळ नव्हते. 4. वाटाणा, फुटाणा व शेंगदाणा घाबरून गेले कारण त्यांनी रसरसून पेटलेली शेगडी पाहिली.
प्रश्न क्रमांक 3, कोण म्हणाले ते लिहा. 1. तिळा तिळा कसली रे गडबड. उत्तर, असे वाटाणा, फुटाणा व शेंगदाणा म्हणाला. 2. काम आहे मोठं, मला नाही सवड, असे तीळ म्हणाला. 3. घाल मला पाकात, हलवा कर झोकात. उत्तर, असे तीळ म्हणाला. प्रश्न क्रमांक 4, पाठातील गमतीदार वाक्य शोधून लिहा. जसे उडत चालले टणाटणा. विद्यार्थी मित्रांनो, कवितेमध्ये अशी काही गमतीदार वाक्य आली आहेत. तुम्हाला ज्या वाक्यामध्ये गंमत वाटेल अशी काही वाक्य कवितेतून तुम्हाला शोधून लिहायची आहेत. जसे कणभर तिळाचा मणभर नखरा, बघा तरी थाट, सोडा माझी वाट, घाल मला पाकात, हलवा कर झोकात. विद्यार्थी मित्रांनो, अशीच गमतीदार वाक्य तुम्ही तुमच्या मनाने कवितेतून शोधून लिहू शकता. प्रश्न क्रमांक 6, एक अनेक लिहा. एक वाटाणा अनेक वाटाणे, एक फुटाणा अनेक फुटाणे, एक शेंगदाणा अनेक शेंगदाणे, एक तीळ अनेक तीळ, एक कण अनेक कण, एक परात अनेक पराती, एक गंमत अनेक गमती, एक वाट अनेक वाटा. प्रश्न क्रमांक 7, हे चिन्ह असलेली कवितेतील 5 वाक्य लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या चिन्हाला उद्गारवाचक चिन्ह असे म्हणतात. आश्चर्य, नवल, राग, चीड, आनंद, दुःख अशा मनातील भावना प्रकट करताना उद्गारवाचक चिन्ह या चिन्हाचा उपयोग करतात. उदाहरणार्थ, केवढा मोठा हत्ती हा, अरे रे बिचारा रमेश, मूर्खा एवढेही तुला कळत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे उदाहरणादाखल दिलेल्या वाक्यामध्ये आश्चर्य, दुःख, चीड व्यक्त केलेले आहे. त्यामुळे अशा शब्दांनंतर किंवा वाक्यानंतर उद्गार चिन्ह दिलेले दिसत आहे.
आता आपण उद्गारचिन्ह असलेली कवितेतील 5 वाक्य शोधून लिहूया. पहिलं वाक्य पहा, उडत चालले टणाटणा. दुसरं वाक्य, हसायला लागले तिघेही जण. तिसरं वाक्य, थांबत नाही कुठे पळभर. चौथं वाक्य, कणभर तिळाचा मणभर नखरा. पाचवं वाक्य, बघा तरी थाट. प्रश्न क्रमांक 8, हे शब्द असेच लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे दिलेले शब्द लिहिताना चुका होऊ शकतात. या चुका होऊ नयेत यासाठी हे शब्द पुन्हा पुन्हा वाचा व लिहिण्याचा सराव करा. हे शब्द लिहिताना चुका होऊ नयेत. उशीर, पोशाख, शेतकरी, प्रकाश, शर्यत, रेषा, विषय, आषाढ, औषध, मनुष्य, विशेष. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 20 कणभर तीळ लीलावती भागवत यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहिलेला आहे. त्याचबरोबर या कवितेचा अर्थही जाणून घेतला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कणभर तीळ या दुसरीच्या पाठाचा स्वाध्याय आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेचे ही प्रश्नोत्तरे चांगले लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.